सुमित म्युझिक कंपनीने गाण्याचे सर्व हक्क विकत दिल्यानंतरही कराराचे उल्लंघन केल्याचा आरोप दिग्दर्शक संजय राठोड यांनी केला आहे. या प्रकरणी संजय राठोड यांनी विमानतळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. गायक संजय लोंढे यांनी राज्यभरात गाजलेल्या शांताबाई या गाण्याची निर्मिती केली होती. या गाण्याचे सर्व हक्क sound track record and cassette Sumit कंपनीला दिले असल्याने मराठवाड्यातील दिग्दर्शक संजय राठोड यांनी त्यांच्या दी महाराष्ट्र फाईल या चित्रपटासाठी तथा या चित्रपटात हे गाणे चित्रित करण्यासाठी सुमित कंपनीचे मालक सुभाष परदेशी यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्याशी चर्चा करून 12 डिसेंबर 2015 रोजी भविष्यात कधी चित्रपट काढता येईल या अनुषंगाने शांताबाई या गाण्याची पुनर्चित्रण, प्रदर्शन, रिमेक आदी सर्व हक्क आजीवनसाठी जे जगदंबा प्रोडक्शन या नावाने विकत घेतले. तसा करारही करण्यात आला. पण सुमित कंपनीचे मालक सुभाष परदेशी यांनी कराराचे उल्लंघन केल्याचा आरोप राठोड यांनी केला आहे. या प्रकरणी सुमित कंपनीचे मालक सुभाष परदेशी यांना कायदेशीर नोटीस देखील बजावली असून विमानतळ पोलीस ठाण्यात तक्रार केल्याचे दिग्दर्शक संजय राठोड यांनी सांगितले.
सुमित म्युझिक कंपनी यांच्या विरुद्ध जे आहे की मी आज इथं तक्रार दाखल केलेली आहे विमानतळ पोलीस स्टेशन नांदेड इथे. ॲक्च्युली विषय असा होता की जे शांताबाई जो गाणं जे आहे त्याचे IPR permanent perpetual rights माझ्याकडे असतानासुद्धा आणि माझा करार 2015मध्ये सुमित म्युझिक कंपनीसोबत झालेली असतानासुद्धा अनधिकृतरित्या त्यांनी माझ्या गाण्याचा मराठी <clears throat> आणि हिंदी गाण्याचे कंप्लीट राईट्स माझ्याकडे आहेत, IPR permanent perpetual rights आहेत, तरीसुद्धा गाण्याचा वापर त्यांनी यूट्यूब, स्पॉटीफाय, ॲमेझॉन म्युझिक वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर माझ्या कराराच्या नंतरसुद्धा त्यांनी त्या कंपन्यांसोबत करार केलेला आहे. हा कंप्लीट गुन्हा आहे, कंप्लीट फसवणूक आहे, कंप्लीट चिटिंग आहे. एक मराठी प्रोड्युसर एखादा फिल्म कलाकृती करताना त्याला काय त्रास होतो, त्याचं दुःख काय असते हे फक्त त्यालाच माहिती असते. आज मराठी इंडस्ट्री जी आहे मागे पडत आहे. सर्व साऊथ, बॉलिवूड या इंडस्ट्री पूर्ण ग्रोथ असतानासुद्धा मराठी चित्रपटामध्ये निर्माते येत नाहीत अशाच लोकांमुळे. त्यामुळे सुभाष परदेशी जे आहे यांच्यावर सुमित म्युझिक कंपनीचे मालक यांनी कॉपीराईट कायद्याचे उल्लंघन केल्यामुळे आणि त्यानंतर माझी फसवणूक केल्यामुळे आर्थिक आणि माझी मानसिकरित्या सुद्धा मला खूप हॅरॅसमेंट त्यांनी या सर्व प्रकरणामध्ये केलेली आहे. त्यांना 3 लिगल नोटीससुद्धा पाठवलेले आहेत आणि आज त्यांना गुन्हा दाखल करण्यासाठी मी इथं पोलीस स्टेशनला आलेला आहे आणि तक्रार दाखल केलेली आहे.
मला दोन्ही इकडे. हां, बरं.